नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. वर्तमानातील काँग्रेसची भूमिका समजून घेण्यासाठी काँग्रेसचा इतिहास समजून घेणं खूप गरजेचं आहे. काँग्रेसने सत्तेसाठी या देशाची फाळणी केली. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानसमोर निम्म्यापेक्षा जास्त काश्मीर गमावला. एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये चीनच्या घशात हजारो एकर जमीन घातली. श्रीलंकेला Katchatheevu बेट प्रदान केलं. एखाद्या मुलाने बापदाद्याची मालमत्ता वाटावी तशी काँग्रेसने या देशाची जमीन वाटलेली आहे. आणि आता काँग्रेसचे मंद नेते Rahul Gandhi पंतप्रधान Narendra Modi यांचा उल्लेख SurrenderModi अशा प्रकारे करतायत. काँग्रेसचा इतिहास जरा बाजूला ठेवू, परंतु वर्तमानातले तीन असे प्रकल्प आहेत जे मोदी सरकारने चीनचा माज उतरवण्यासाठी कार्यान्वित केले होते. या प्रकल्पामुळे चीनच्या पोटात मुरडा उठला. हे प्रकल्प चीनला अजिबातच नको आहेत आणि Congress या तीन प्रकल्पांना पूर्ण ताकदीने विरोध करताना दिसते. काँग्रेसचे नेते फक्त संघर्षाच्या काळामध्ये चीनी मुत्सद्यांना लपून छपून भेटत नाहीत, ते शांततेच्या काळामध्ये सुद्धा चीनच्या हिताचं रक्षण करण्यासाठी पूर्ण शक्तीने प्रयत्न करत असतात. पंतप्रधान Narendra Modi यांनी देशाच्या सत्तेची सूत्र स्वीकारल्यापासून दोन वेळा भारताचे चीनशी संघर्ष झालेले आहेत. दोन हजार सतरामध्ये डोकलाम झालं, दोन हजार वीसमध्ये गलवान झालं. डोकलाम संघर्षाच्या वेळी Rahul Gandhi लपून छपून चीनी राजदूतांना भेटले होते, अशा प्रकारचे त्यांच्यावर आरोप झाले. आधी काँग्रेसने या आरोपांचं खंडन केलं, परंतु नंतर चीननेच ट्विट केल्यानंतर काँग्रेसने हे मान्य केलं. Rahul गांधींची जी बहुचर्चित कैलास मानसरोवर यात्रा झाली होती, या यात्रेदरम्यान सुद्धा काही चीनी मुत्सद्यांशी त्यांच्या गाठीभेटी झाल्याची चर्चा होती. Congress आणि चीनचं हे जे प्रेम संबंध आहेत ते खूप जुने आहेत. दोन हजार आठ साली Congress आणि चीनी कम्युनिस्ट पक्षामध्ये करार झाला होता. या कराराची नेमकी कलमं काय हे भारतीयांना आजपर्यंत कळलेलं नाही आहे, परंतु एकमेकांच्या हितांचं रक्षण हे बहुधा या कराराचं सूत्र असू शकतं आणि या सूत्रानुसार काँग्रेसने नेहमीच चीनच्या हितांचं रक्षण करण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि अनेकदा भारताचं हित बाजूला सारून त्यांनी चीनच्या हितांचं रक्षण केलेलं आहे. Congress पक्षाचं चीनवर किती प्रेम आहे आणि हे प्रेम सिद्ध करण्याचे प्रयत्न Congress पक्षाकडून कसा वारंवार होतो याची साक्ष पटवणारी तीन उदाहरणं मी आपल्यासमोर ठेवतो. असे तीन महत्त्वाचे प्रकल्प जे मोदी सरकारने जाहीर केले आणि Congress पक्षाने या प्रकल्पांमध्ये मोडता घालण्याचा प्रयत्न केला, कारण हे प्रकल्प चीनसाठी डोक्याला ताप ठरणार होते. मलक्का सामुद्रधनीबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हिंद महासागराला प्रशांत महासागराशी जोडणारा समुद्राचा अत्यंत चिंचोळाचा पट्टा, परंतु हा चिंचोळा पट्टा जागतिक व्यापाराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जगाचा जवळजवळ चाळीस टक्के आणि चीनचा जवळजवळ साठ टक्के व्यापार याच सामुद्रधनीतून होतो. ही चीनची नस आहे आणि या नसेवर भारतीय नौदलाचा कब्जा आहे. चीनने हिंद महासागरामध्ये आपला दबदबा प्रस्थापित करण्यासाठी बऱ्याच खटपटी लटपटी केल्या. अनेकदा मालदीवला, बांगलादेशला, श्रीलंकेला आपल्या बाजूला झुकवण्याचा प्रयत्न केला.
हिंद महासागराच्या आसपास जिबुतीसारख्या ठिकाणी आपले तळ निर्माण करून भारताला घेरण्याचा प्रयत्न केला. हिंद महासागरामध्ये चीनला प्रचंड रस आहे, कारण चीनच्या आर्थिक हिताच्या रक्षणाच्या दृष्टीने मलक्का सामुद्रधनी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या सामुद्रधनीवर भारतीय नौदलाची जबरदस्त पकड आहे आणि ही पकड मजबूत करण्यासाठी भारताने ग्रेट निकोबार या प्रकल्पाची घोषणा केली. दोन हजार बावीसमध्ये मोदी सरकारने ही घोषणा केली. हा प्रकल्प तब्बल शहात्तर हजार कोटी खर्चाचा आहे. आपल्याला माहिती आहे की हिंद महासागरामध्ये भारताची अंदमान निकोबार बेटं आहेत. बेटांचा हा समूह सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यापैकी एका बेटावर हा ग्रेट निकोबार प्रकल्प साकार होणार आहे. मलक्का समुद्रधनीच्या पश्चिम टोकापासून हा प्रकल्प फक्त नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. या प्रकल्पाअंतर्गत या बेटावर एक छोटेखानी शहर वसवण्यात येणार आहे आणि हे शहर हाँगकाँग सिंगापूरच्या धर्तीवर असावं असा प्रयत्न आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ, एक डीप सी पोर्ट इथे निर्माण करण्यात येणार आहे. सामरिकदृष्ट्या हा जो प्रकल्प आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मलक्का समुद्रधनीवर भारताची जी पकड आहे ती या प्रकल्पामुळे अधिकच मजबूत होणार आहे. डीप सी पोर्टमुळे देशाच्या अर्थकारणाला कशा प्रकारे मजबूती मिळते हे सिंगापूरच्या उदाहरणावरून आपल्याला चांगलं माहिती आहे. या पोर्टवर जहाजं येतात, तिथे इंधन भरतात, त्या जहाजांची तिथे दुरुस्ती होते, अन्य सेवासुद्धा त्यांना प्रदान केल्या जातात आणि या जहाजांकडून सिंगापूरला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक महसूल मिळतो. तशाच प्रकारचा एक डीप सी पोर्ट केरळमध्ये आपण आधीच निर्माण केलेला आहे, विझिंगम पोर्ट, आणि तसाच पोर्ट ग्रेट निकोबार प्रकल्पाच्या अंतर्गत निर्माण करण्याची भारत सरकारची योजना आहे. अर्थ स्पष्ट आहे की ग्रेट निकोबार प्रकल्पामुळे भारताचं आर्थिक बळ वाढणार आहे, सामरिक बळामध्ये भर पडणार आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे या प्रकल्पामुळे चीनची पहिल्या दिवसापासून झोप उडालेली आहे. भारताने हा प्रकल्प घोषित केल्यापासून काँग्रेसने या प्रकल्पाला विरोध करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर काँग्रेसने त्यांच्या सत्ताकाळामध्ये अंदमान निकोबार बेटांचा जो समूह आहे त्याच्यावर एक मजबूत नाविक तळ उभारला पाहिजे होता, परंतु काँग्रेसकडून तसे कोणतेही प्रयत्न झाले नाहीत, कारण जे चीनला मानवत नाही ते Congress पक्ष कधीही करत नाही हा अनुभव आहे. लडाखमध्ये एल ए सीवर जी दौलत बेग ओल्डी ही हवाई पट्टी आहे ती हवाई पट्टी सक्रिय करण्यासाठी वायुदलाचे अधिकारी यू पी एच्या काळामध्ये वारंवार सरकारला विनंती करत होते की ही हवाई पट्टी चीनवर नजर ठेवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे ही हवाई पट्टी सक्रिय करण्यासाठी, या हवाई पट्टीची दुरुस्ती करण्यासाठी आम्हाला परवानगी द्या. परंतु यू पी ए सरकारने या सगळ्या विनंत्यांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या. ज्या काँग्रेसला त्यांच्या सत्ताकाळामध्ये दौलत बेग ओल्डीसारखी एखादी हवाई पट्टी विकसित करता आली नाही, त्याची दुरुस्ती करता आली नाही, ती हवाईपट्टी कार्यान्वित करता आली नाही, कारण एकच, चीन डोळे वटारून होता. चीनचं या सरकारला भय होतं. ते सरकार अंदमान निकोबार बेटांचा विकास काय करणार आणि तिथे एक मजबूत नाविक तळ काय उभारणार, परंतु ती हिंमत आता मोदी सरकार दाखवते आणि तेव्हा काँग्रेसवाले या महाप्रकल्पामध्ये मोडता घालण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला जे जमलं नाही ते दुसरा करतोय, त्याचं कौतुक तरी करा.
काँग्रेसने खरं तर मोदी सरकारचं कौतुक केलं पाहिजे होतं, या प्रकल्पाबद्दल मोदी सरकारचे आभार मानले पाहिजे होते, परंतु काँग्रेसची ही नीती नाही आहे. या प्रकल्पाची घोषणा झाल्यापासून काँग्रेसचे नेते या प्रकल्पाचा विरोध करतायत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी पर्यावरणाचं कारण टाकून या प्रकल्पामध्ये मोडता घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. या बेटांच्या समूहाजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये जैवविविधता आहे आणि या प्रकल्पामुळे ती जैवविविधता नष्ट होण्याचा धोका आहे, अशा प्रकारचं कारण पुढे करून काँग्रेसने या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की एकेकाळी म्हणजे मोदी सरकार येण्याच्या पूर्वीच्या काळाची गोष्ट करतोय, पर्यावरणाचं नाव घेऊन जे महत्त्वाकांक्षी विकास प्रकल्प आहेत त्यांच्यामध्ये मोडता घालण्याचं काम एन जी ओच्या मार्फत केलं जायचं. सुपारी द्यायचे परदेशात बसलेले त्यांचे मालक आणि सुपारी घ्यायच्या या एन जी ओ, मोठ्या प्रमाणात डॉलर्स या एन जी ओना मिळायचे आणि मग अत्यंत महत्त्वाकांक्षी असे विकास प्रकल्प वर्षोनुवर्ष रखडायचे. गुजरातच्या नर्मदा सागर प्रकल्पाचं उदाहरण आपल्यासमोर आहे. मेधा पाटकर यांनी या प्रकल्पाच्या विरोधात खूप मोठं आंदोलन केलं आणि या आंदोलनामुळे या प्रकल्पाला प्रचंड मोठा विरोध झाला. आज हा प्रकल्प साकारलेला आहे आणि या प्रकल्पामुळे गुजरात आणि मध्य प्रदेशचा चेहरामोहरा बदललेला आहे. मोदी सरकारने सत्तेवर आल्यापासून या एन जी ओची नाकाबंदी केली. परदेशातून त्यांना जे मोठ्या प्रमाणात धन मिळायचं त्या धनाच्या वाटा बंद करून टाकल्या. त्यामुळे पूर्वी एन जी ओच्या मार्फत जी सुपारीबाजी व्हायची ती जबाबदारी आता काँग्रेसने घेतलेली आहे आणि Congress पर्यावरणाच्या नावाखाली या ग्रेट निकोबार प्रकल्पामध्ये मोडता घालण्याचा प्रयत्न करते आहे. कारण स्पष्ट आहे, हा प्रकल्प ज्या दिवशी साकार होईल त्या दिवशी चीनची खूप मोठ्या प्रमाणात नाकेबंदी होईल. कोणत्याही क्षणी मलाक्का सामुद्रधनीमध्ये जी काही जहाजांची ये जा होते ती बंद करण्याची क्षमता भारताला प्राप्त होईल आणि त्यामुळे चीनला या प्रकल्पाचं खूप मोठं भय आहे आणि Congress पक्ष चीनच्या वतीने या प्रकल्पामध्ये मोडता घालण्याचा ताकदीने प्रयत्न करतोय. काँग्रेसचा विरोध असलेला दुसरा महाप्रकल्प ईशान्य भारतात साकारतोय. चीनच्या एका अत्यंत महत्त्वाकांक्षी परंतु राक्षसी योजनेला भारताकडून दिलेलं हे प्रत्युत्तर आहे. अरुणाचलमधून सियांग नदी वाहते आणि या सियांग नदीवर अपर सियांग हायड्रो प्रोजेक्टची निर्मिती मोदी सरकार करणार आहे. या हायड्रो प्रोजेक्टच्या माध्यमातून ईशान्य भारताला बारा हजार मेगावॅट इलेक्ट्रिसिटी मिळणार आहे. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम चीनच्या कब्जात असलेल्या तिबेटमधून होतो. तिथे या नदीला यारलुंग त्सांगबो या नावाने ओळखलं जातं. ही नदी भारतामध्ये जिथून प्रवेश करते तिथेच चीनने मेडॉग धरण बांधण्याची घोषणा केलेली आहे. दोन हजार वीसमध्ये चीन सरकारने ही घोषणा केली आणि या धरणासाठी चीन सरकार एकशे सदतीस अब्ज डॉलर इतका महाप्रचंड खर्च करणार आहे. हे जगातलं सगळ्यात मोठं धरण असेल आणि या धरणातून चीनला साठ हजार मेगावॅट वीज मिळणार आहे. त्यामुळे चीनच्या दृष्टीने हे धरण अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु भारताच्या दृष्टीने हा खूप मोठा चिंतेचा विषय आहे, कारण हे धरण ऐन अरुणाचलच्या वेशीवर निर्माण करण्यात येणार आहे आणि भारताच्या दृष्टीने हे धरण म्हणजे एक खूप मोठा असा वॉटर बॉम्ब आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर आपण पाकिस्तानसोबत असलेला सिंधू जलकरार स्थगित केला आणि हा करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानवर जी परिस्थिती ओढवलेली आहे ती या मेडॉग धरणाच्या निर्मितीनंतर भारतावर ओढवण्याची शक्यता आहे.
आज हा सिंधू जलकरार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानची काय परिस्थिती आहे? आपण वाटेल तेव्हा पाकिस्तानमध्ये पाणी सोडतो, वाटेल तेव्हा सिंधूचं पाणी आपण रोखतो आणि त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये कधी पूर परिस्थिती तर कधी ठणठणाट अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. मेडॉक धरणामुळे भारतावर, विशेष करून ईशान्य भारतावर हीच परिस्थिती ओढवण्याची शक्यता आहे. ब्रह्मपुत्रेचं जे पात्र आहे ते आधीच खूप विस्तीर्ण आहे आणि पावसाळ्यात तर हे जे पात्र आहे ते भयावह रूप धारण करतं. ईशान्येतील बाकीची जी राज्य आहेत ती डोंगराळ राज्य आहेत, Assam हे मैदानी राज्य आहे, त्यामुळे पावसाळ्याच्या काळामध्ये Assam मध्ये कायमच पूरपरिस्थिती निर्माण होते. त्यात जर चीनने पावसाळ्याच्या काळामध्ये भारताला न सांगता धरणाचे दरवाजे उघडले, धरणाचं पाणी सोडलं तर Assam मध्ये जी पूरपरिस्थिती आहे ती अत्यंत बिकट होणार आहे आणि Assam च्या लोकांना याचा प्रचंड मोठा त्रास होणार आहे. त्यामुळे चीनच्या या योजनेला उत्तर देण्यासाठी भारताने हा अप्पर Siang Hydro Project निर्माण करण्याची घोषणा केली. या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असं आहे की चीनने जर आपल्याला न सांगता त्यांच्या धरणातून पाणी सोडलं तर ते पाणी या धरणामध्ये साठवण्याची व्यवस्था होईल आणि याचा फायदा काय होईल, एकतर त्या धरणातून येणारं पाणी रोखलं जाईल, शिवाय तिथे वीज निर्मिती होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ईशान्य भारतामध्ये पाण्याची कमतरता असेल तेव्हा या धरणातून जे साठवलेलं पाणी आहे ते पाणी आपण वापरू शकतो. अपर Siang Hydro Project हा देशातला सगळ्यात मोठा जलविद्युत निर्माण करणारा प्रकल्प असेल. या प्रकल्पासाठी भारत सरकार एक पॉईंट तेरा लाख कोटी इतकी प्रचंड रक्कम खर्च करणार आहे. हा प्रकल्प फक्त एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून पाहता येणार नाही. चीनच्या कुरघोडीला भारताने हे दिलेलं उत्तर आहे. चीनच्या वॉटर बॉम्बच्या समोर भारताने अरुणाचलमध्ये निर्माण केलेली ही भिंत आहे. काँग्रेसवाल्यांनी पहिल्या दिवसापासून या प्रकल्पाला विरोध करायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा पर्यावरणाचं कारण समोर करून काँग्रेसने या प्रकल्पाचा विरोध केलेला आहे. म्हणजे या प्रकल्पाच्या माध्यमातून भारत चीनच्या एका मोठ्या कुरापतीला उत्तर देतोय. ही बाब काँग्रेसने स्पष्टपणे नजरेआड केली, कारण देशहित हा काँग्रेसच्या दृष्टीने अत्यंत किरकोळ मुद्दा, अत्यंत क्षुल्लक बाब आणि त्यामुळे काँग्रेसने आपल्या स्वभावाप्रमाणे चीनची पाठराखण करण्यासाठी या प्रकल्पाचा विरोध सुरू केला. अरुणाचल काँग्रेसने या प्रकल्पाच्या विरोधात जोरदार आघाडी उघडलेली आहे आणि अर्थात त्याला दिल्लीश्वर Rahul Gandhi यांचं समर्थन आहे, आशीर्वाद आहे. तिसरा असा महाप्रकल्प ज्याला काँग्रेसने पूर्ण ताकदीने विरोध केलेला आहे तो प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातलाच वाढवण बंदर प्रकल्प. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये सामील असलेल्या तिन्ही पक्षांनी या प्रकल्पाला जोरदार विरोध केला. हा प्रकल्प भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. India Middle East Europe economic कॉरिडॉरचा हा शुभारंभ आहे आणि इंडिया नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्टेशन कॉरिडॉरचा एक महत्त्वाचा टप्पा. हे वाढवण बंदर होऊ नये म्हणून महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ताकदीने प्रयत्न करण्यात आले. स्थानिकांच्या विरोधाचं कवच घेऊन या सरकारने हा प्रकल्प मोडीत काढण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं तेव्हा या प्रकल्पाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली. अलीकडेच पंतप्रधान Narendra Modi यांनी या प्रकल्पाचा शुभारंभ केलेला आहे.
या प्रकल्पाचा खर्चसुद्धा सुमारे पाऊण लाख कोटी आहे. म्हणजे हा सुद्धा एक मेगा प्रोजेक्ट आहे. देशाच्या अर्थकारणाला बळ देणारा आणखी एक प्रकल्प. देशामध्ये आणखी एक डीप सी पोर्टची या प्रकल्पाच्या निमित्ताने भर पडणार आहे. मोठ्या संख्येने रोजगारांची निर्मिती होणार आहे आणि चीनची जागतिक व्यापारामध्ये जी मक्तेदारी आहे त्या मक्तेदारीला भारताने दिलेलं आव्हान म्हणून या प्रकल्पाकडे बघितलं जात आहे. ज्या तिन्ही प्रकल्पांची मी या व्हिडिओमध्ये आता चर्चा केली ते सगळे महाप्रकल्प आहेत. या सगळ्या प्रकल्पांसाठी मोदी सरकार सरळ हस्ते खर्च करते आणि या प्रकल्पामुळे देशाचं आर्थिक आणि सामरिक बळ निश्चितपणे वाढणार आहे आणि चीनला या प्रकल्पामुळे कुठेतरी तडाखा बसणार आहे. आणि त्यामुळे Congress पक्ष चीनची तळी उचलून या तिन्ही प्रकल्पांना विरोध करण्याचं काम करतोय. Congress पक्ष या प्रकल्पाचा विरोध करून आपली चीन भक्ती पुन्हा एकदा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला माहिती आहे, जेव्हा या देशामध्ये यू पी एचं सरकार होतं तेव्हा चीनकडून राजीव गांधी फाउंडेशनला भरभरून देणग्या देण्यात आल्या. या देणग्या कोट्यावधीमध्ये होत्या आणि त्या काळी जी भिक्षा या Congress पक्षाला मिळालेली आहे त्या भिक्षेला जागत, चीनच्या मिठाला जागत Congress पक्ष कायम भारताचं हित पायाखाली दाबून चीनचं हित जपण्याचा प्रयत्न करत असतो, चीनच्या मिठाला जागण्याचा प्रयत्न करत असतो. Narendra Modi नाही SurrenderModi हे जे नरेटिव्ह Congress पक्षाने चालवलेलं आहे ते नरेटिव्ह म्हणजे चीनच्या नरेटिव्हला मजबूत करण्याचा प्रयत्न आहे, पाकिस्तानच्या नरेटिव्हला मजबूत करण्याचा प्रयत्न आहे आणि हे सगळ्या भारतीयांनी ओळखण्याची गरज आहे. काँग्रेसचा इतिहास जसा देशविरोधी कारवायांनी भरलेला आहे तसा वर्तमानसुद्धा देशविरोधी आणि चीनप्रेमी कारवायांनी भरलेला आहे, पाकिस्तानप्रेमी कारवायांनी भरलेला आहे आणि या कारवायांना ओळखून Congress पक्षाच्या नेत्यांना सडेतोड उत्तर देण्याची गरज आहे आणि हे उत्तर प्रत्येक भारतीयाने देण्याची गरज आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे भरभरून व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.